सिटी टी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल एव्हीएम मशीनमध्ये घोटाळा असेल तर सिद्ध करून दाखवा अजित दादा पवार ई मशीन विरोधात बाबा अढाव यांनी पुणे येथे राष्ट्रीय महात्मा फुलेवाडा येथे आत्मक्लेश उपोषणामध्ये बाबा अढाव यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले एव्हीएम मशीन मध्ये घोटाळा वाटत असेल तर सिद्ध करून दाखवले पाहिजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ यामध्ये कुठलाही प्रकारचा दोष नाहीये मी आता पण आदरणीय बाबा आढावंना तेच सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर पुणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललोन असतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून की चुकीचं आहे हेही ते दाखवत नाहीत नुसता त्यांचा रडीचा नाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएमवर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं आता योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखे यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिक अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल काय नाही रस्ते खेळ काही बाबा त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर त्यांचाच शिंदे साहेब जर नाराज आहेत गावी जाऊन नाही रे बाबा हीच काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी हो सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेले तुम्ही काळजी करू नका ज्या फायदा करेल त्याचं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमच आहे का बसतो पहिल्यांदाच बसल्यामुळे मिळत आहे असं म्हणताय सुरुवातीलाच बस म्हणजे यांना मुख्यमंत्री करावा तुम्ही कसारे विसरतोस मी अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही धोका विसरले सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही आता एकनाथ शिंदेच्याऐवजी अरे नाही रे बाबा म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष एकशे सदोतीस जाण एकशे आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून त्यावर तुम्ही ठाम आहात काम नाही उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल देईल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या साहित्य सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल Uh, काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलं असं मला ऐकून मिळत आहे साहेब दादांत आहे ते असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते, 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 ते विसरत हा? एक वर्ष पाच वर्षात कुठले प्रश्न राहिले अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीच सरकार स्थापन करू ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाचं प्रशासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याचे प्रमुख नाही आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजप त्याबद्दलचा निर्णय दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदललेत काय अरे अजून काळजी भाऊ सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशामध्ये ते आता ती मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपर मध्ये वाचली नी, मी सोमवारी गेल्यावर बघील कारण आज शनिवार हो। आहे ना शनिवार सुट्टी सोमवार मी विचार थँक्यू पैसे दिलेले त्याला मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची वाचवणे काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोलणं सांगा तर झालेच नाही तर काय आकडे सांगा

मागच्या वेळेस सरकार स्थापन करायला किती काळ गेला आठव पण नव्याण्णवला तर एक महिना गेला होता कशाबद्दल अभिनंदन करायला काही सरकत नाही मी केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे त्याबद्दल केलं あれ